हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. त्याचं नाव आहे कोकण नगरी. कोकण नगरीमध्ये पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज व्हिडिओ खूप उशिरा चालू केलेला आहे, वाजले 6, पण बाहेरचं क्लायमेट बघा ना, एक नंबर झालं, पूर्ण काळोख असं झालं आणि पाऊस पण रिमझिम रिमझिम चालू आहे, ते तुम्हाला बघायला मिळेल. आणि आज आपल्या घरामध्ये पाचवी माळ, म्हणजे जो काही आपला घटीक असतो त्याच्यात आपण पाचवी माळ टाकलेली आहे. सकाळीच पूजा वगैरे झालेली आहे. सो हळूहळू दिवस नवरात्रीचे कमी कमी होत चालले आहेत. तर त्या कुठल्या फुलांची माळ आपण दर म्हणजे प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या फुलांची, जशी आपल्याकडे फुलं अवेलेबल असतील त्या तशी आपण माळ करून देवावरती घालतो. तर आज तुम्हाला फुलांची मी दाखवणार, कोणत्या फुलांची माळ घातलेली पण दाखवणार आहे. आणि बाहेरचं क्लायमेट पण तसंच झालं आहे. सो या दिवसांमध्ये ना वाजलेले फार कमी असतात, पण जो काही क्लायमेट असतो ना काळोख झालेला असतो, तर त्या काळोखातसुद्धा या दिवसात कामं केली जातात, शेतीची कामं. आणि आता ना दिवाळी दरम्यान म्हणजे जोपर्यंत दिवाळी वगैरे येते तोपर्यंत असंच क्लायमेट असतं, भात कापणी वगैरे असते, पाऊस पण पडत असतो. ह्या दिवसांमध्ये पण काम करावं लागतं शेतात जाऊन. सो आज ना मला व्हिडिओ करायला थोडा टाईम नाही मिळाला त्याच्यामुळे. सो आजचा व्हिडिओ थोडा शॉर्टच होईल. सो आवडेल तुम्हाला नक्की बघा. आणि चला बाहेरचा तुम्हाला हे दाखवते, जो काही व्ह्यू आहे किंवा जो काही क्लायमेट आहे तो दाखवते. तर बघू शकता इथे तुम्ही एकदम जे क्लायमेट आहे ना एकदम म्हणजे एकदम पावसाचं झालेलं आहे आणि रिमझिम पाऊस पडतो आहे. आणि मेन म्हणजे ना आता संध्याकाळचे वाजले 6, पण तुम्ही बघू शकता की किती काळोख झाला आहे बघा. आज ना खूप जरा काम होतं त्याच्यामुळे ना व्हिडिओ म्हणजे स्टार्ट करताना आला मला. सो आज म्हटलं चला आज उशिरा चालू करूया. तर बघितलं तर एवढा काळोख पडला आहे ना, सो बारीक बारीक पाऊससुद्धा पडतो आहे बघा, काळे ढगसुद्धा आलेले आहेत. आणि आत्ता जर पाऊस आहे ना जास्ती पडला नाही पाहिजे, कारण की भात शेतीवरती ना खूप प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की कीड वगैरे पडण्याचे चान्सेस जास्ती असतात. त्याच्यामुळे पाऊस जास्त पडला नाही पाहिजे. आणि आता हळवी भातं तयार झाले आहेत, त्याच्यामुळे ती हळवी भातं आहेत ना जर आता खराब झाली, म्हणजे जर पाऊस पडून तर त्या जी काही आपली लोंब आहे तिचे तुकडे होण्याचे चान्सेस जास्ती असतात. त्याच्यामुळे थोडा पाऊस कमी पाहिजे. रिमझिम रिमझिम चालू आहे हे बघा. आजचा पाचवा दिवस आहे, पाचवी माळ आहे आजची. उद्या सहावा दिवस, अजून 2-3 दिवस आहेत, त्याच्यानंतर नवरात्र संपेल, दिवाळी वगैरे हे सण लगेच पाठोपाठ आहेत. आणि बघा एकदम हिरवळ, पूर्ण हिरवळ झाली, एकदम ना असं काळोख पडल्यासारखा झालेला आहे. तर आताचे हे काही जे दिवस आहेत ना ते या दिवसांमध्ये ना खूप सारा काळोख वगैरे पडतो, म्हणजे वाजलेले फार कमी असतात, पण म्हणजे असं वाटतं की खूप वाजलेत आणि काळोख झाला आहे. जसं बाकीच्या सीझनला उन्हाळ्यामध्ये वगैरे सीन असतो त्या पद्धतीने, पण आता हे हा महिना आणि त्याचा पुढचा महिना म्हणजे भात कापणीपर्यंत ना असाच क्लायमेट असतं पावसाचं वगैरे. आणि ह्या वेळेलासुद्धा लोकं शेतात कामं करत असतात. ह्या टायमिंगला कसं वाजलेले फार कमी असतात, पण काळोख पावसामुळे असा काळोख होतो. तर आजचा व्हिडिओ काय जास्ती खास नाही आहे, सो बघा आवडेल तुम्हाला. एकदम क्लायमेट बघा किती छान संध्याकाळ झालेली आहे, रिमझिम रिमझिम पाऊस चालूच आहे.
ढग बघा. आणि आता ना ह्या रिमझिम रिमझिम पावसामध्ये ना रेनबो यायचे चान्सेस जास्त असतात. तर रेनबोसुद्धा येतो, तुम्हाला माहिती असेल ते, त्याच्यामुळे तर येतो. बघूया, ह्यावेळी आलेला नाही आहे, येईल अधूनमधून. सो ह्या पावसामध्ये असा रिमझिम पाऊस असेल ना, तर ह्याच्यामध्ये रेनबो येण्याचे चान्सेस जास्त असतात. सो आम्ही लहान असताना नुसते पळायचो बघायला, <laughs> कारण की ती मजाच वेगळी होती. तेव्हा एवढं काय माहिती नव्हतं की रेनबो काय असतो, इंद्रधनुष्य काय असतं, पण आता माहिती आहे. सो वर्षातनं फक्त एकदाच पावसामध्येच ते येतं, तर बघण्याची एक क्युरिओसिटी पण खूप वेगळीच असते. तर चला, पाऊस ना खूप स्टार्ट झालेला आहे. तर आता घरी जाऊन तुम्हाला दाखवते पाचवी माळ वगैरे कुठल्या फुलांची वगैरे घातली आहे ते. थोडं ब्लर दिसेल कारण की पाऊस आहे ना त्याच्यामुळे. तर चला, घरी गेल्यावर दाखवते.
सो इथे तुम्ही बघू शकताय, आज पाचवी माळ आहे. तर आज ना आपण गोखरणीच्या फुलांची माळ केलेली आहे आणि काल जी होती ती गोंड्याची माळ होती. तर आजचा पाचवा दिवस आहे, तर पाच माळी तुम्हाला इथे बघायला मिळतील. छानपैकी मस्तपैकी फुलांमध्ये छान गोंडासुद्धा ॲड केलेला आहे. तर आता आपल्याकडे ना गोखरणीला खूप बहर आहे आणि गोखरणीची फुलं खूप भयंकर आता वेलींवरती आहे. तुम्ही बघितलं असेल, आपल्या कडीपत्त्याच्या वेलींवरती सोडलेले आहे, तर त्याच्यावरती गोखरण खूप बऱ्यापैकी लागले आहे. आणि बाकी जास्वंदी वगैरे आता कसं पाऊस आहे त्याच्यामुळे एवढी जास्वंदीची फुलं नाही आहेत. सो आपण गोंडा आणि गोंड्याची ह्या सीझनला खूप फुलं असतात प्रत्येकाच्या घरासमोर, घराच्या इथे वगैरे, किंवा बाग पण केली जाते. तर जी काही गणपतीच्या वेळी फुलांची बाग केली जाते तिला फुलं येतात आणि छानपैकी 1-2 महिने आरामात फुलं मिळतात. तर ही पण गोंडा आहे आणि बाजारामध्ये पण अवेलेबल आहे ती फुलं आणि आता थोडा रेट कमी असतो, तर भेटतात ती पण. पण आज आपण छानपैकी गोकर्णीच्या फुलांची माळ केलेली आहे. सो आता मावळले सगळी फुलं. सो बघा, अजून 4 माळी ह्याच्यामध्ये ॲड होतील 4 दिवसाच्या आणि त्याच्यानंतर हे घटी हलवले जातील आणि नंतर मग जे काही हत्यारे वगैरे पुजतात ते पण ते त्याचा पण व्हिडिओ येईल, तुम्ही बघा नक्की काय काय पूजलं जातं. घरातले सगळे जे काही महत्त्वाच्या ज्या काही गोष्टी आहेत, ज्या वापराच्या, ज्या काही आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपण त्या वापरतो, तर त्यांची आपल्याला पूजा करतो आणि त्यांचंसुद्धा महत्त्व आहे शास्त्रामध्ये. त्याच्यामुळे या नवरात्रीमध्ये त्यांचीसुद्धा पूजा केली जाते. तर अशा प्रकारे छानपैकी बघा माळी किती मस्त घातलेल्या आहेत. सो चला, आता इथे थांबणार. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा तर अजिबात विसरू नका. सो आजचा जो काही व्हिडिओ आहे ना तो थोडा शॉर्टमध्ये आहे. आज मी खूप उशिरा चालू केला व्हिडिओ त्याच्यामुळे. सो बघा, आवडेल तुम्हाला तर थांबूया. असाच व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटू, तोपर्यंत बाय बाय.